नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की येणारे लेखा व कोषागार विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, 1832मध्ये लोकांमध्ये सामाजिक सुधारण्याची जागृतीकरणासाठी दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले आणि त्यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाते? 1832मध्ये लोकांमध्ये सामाजिक सुधारण्याच्या जागृतीसाठी दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले आणि त्यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हा वृत्तपत्र चालू केला आहे. पुढचा प्रश्न, खान अब्दुल गफ्फार खान यांनी उत्तर पश्चिम सरहद प्रांतात तयार केलेले स्वयंसेवक ब्रिगेडचे नाव काय आहे? खान अब्दुल गफ्फार खान यांनी उत्तर पश्चिम सरहद प्रांतात तयार केलेले स्वयंसेवक ब्रिगेडचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, खुदाए खिदमतगार. पुढचा प्रश्न, मरुवनस्पती कोणत्या प्रकारचे हवामानात आढळतात? मरुवनस्पती कोणत्या प्रकारचे हवामानात आढळतात? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, वाळवंटी हवामान किंवा उच्च पठार क्षेत्र. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी संबंधित नाही? खालीलपैकी कोणती संस्था गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी संबंधित नाही? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, परमहंस मंडळी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण चितगाव शस्त्रागार छाप्यांशी संबंधित आहे? खालीलपैकी कोण चितगाव शस्त्रागार छाप्यांशी संबंधित आहे? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, सूर्यसेन. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेच्या अंतिम आकडेवारीनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याची लोकसंख्या घनता सर्वाधिक आहे? 2011च्या जनगणनेच्या अंतिम आकडेवारीनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याची लोकसंख्या घनता सर्वाधिक आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, बिहार. ऑप्शन करेक्ट करून घ्या, ते विहार झालेले आहे. त्याचा उत्तर करेक्ट आन्सर आहे बिहार. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य मानले जाऊ शकत नाही? खालीलपैकी कोणते भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य मानले जाऊ शकत नाही? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, अपरिवर्तनीय राज्यघटना मीन्स रिजिड कॉन्स्टिट्यूशन. पुढचा प्रश्न, 1906च्या कलकत्ता अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद कोणी भूषवले? 1906च्या कलकत्ता अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, दादाभाई नौरोजी यांनी 3 वेळेस अध्यक्षस्थान भूषविले आहे. जे 1906मध्ये अध्यक्षस्थान भूषविले आहे ते कुठे? तर कोलकाता येथे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी ही यमुना नदीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती नदी ही यमुना नदीची उपनदी नाही? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, महानदी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? दिलेल्या पर्यायामध्ये योग्य उत्तर ओळखा. खालीलपैकी भारतातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? दिलेल्या पर्यायामधून योग्य उत्तर ओळखा. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, चिल्का तलाव, जे की ओडिसामध्ये आहे, ओडिसा राज्यात आहे. तर याला पहिल्यांदाच भारतीय रामसर स्थळ म्हणून 1882ला घोषित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, 13 डिसेंबर 1946 रोजी डॅश यांनी उद्देश्य संकल्पना ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मांडलं होतं. 13 डिसेंबर 1946 रोजी डॅश यांनी उद्देश संकल्पना ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मांडले होते.
तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, भारताच्या कोणत्या राज्यात दिफू हे थंड हवेचे ठिकाण आहे? भारताच्या कोणत्या राज्यात दिफू हे थंड हवेचे ठिकाण आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, आसाम. पुढचा प्रश्न, गोपाळ हरी देशमुख हे डॅश हे टोपण नावाने ओळखले जात होते. गोपाळ हरी देशमुख हे डॅश हे टोपण नावाने ओळखले जात होते. याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, लोकहितवादी. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या टोपण नावाने ओळखले जात होते. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.